नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच उद्या दोन तीन दिवसाचा अंदाज पाहूया. पावसाचा अवकाळी पावसाचा जोर वाढतोय. आत्ता सध्या स्थिती पाहायला गेलं तर सध्या कुठेही पावसाचे ढग दिसत नाहीत. वातावरण कोरडं झालेलं आहे आणि वातावरण कोरडं झाल्यामुळं रात्रीत कोरडी हवा महाराष्ट्रभर भसरू पसरू शकते. आणि सकाळी सकाळी उद्या पहाटेचं पाहायला गेलं तर पूर्व किनारपट्टीपासून ढगांची वाटचाल चालू होत आहे आणि पूर्व किनारपट्टीला बऱ्यापैकी ढगे दाटलेले दिसत आहेत. तसेच भुवनेश्वर साईडला पहाटे पहाटे पाहायला गेलं तर पावसाची शक्यता तिथं चालू झालेलं आहे. म्हणजे सकाळपासूनच त्या साईडला पावसाची शक्यता बनत चाललेली आहे आणि पाऊस पडताना उद्याचं मॉडेल हे दाखवत आहे. विशाखापट्टणमला सुद्धा दुपार सुमारास बऱ्यापैकी पाऊस आहे असंही सांगत आहे विजयवाडा, विशाखापट्टणम ह्या साईडला उद्या म्हणजे चोवीस तारखेला. तसेच हैदराबाद, विशाखापट्टणम, भुवनेश्वर याची ढगाळ परिस्थिती थोड्या वेळासाठी परत नंतर जाणवेल दुपारनंतर. आणि दुपारनंतर लो प्रेशर आपला संपूर्ण बेळगाव, हैदराबाद म्हणजे कर्नाटक धरून खाली हैदराबाद साईडला संपूर्ण कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होईल. आणि त्याच सुमारास इकडे विशाखापट्टणम, जगदलपूर, राम त्या साईडला विजेच्या कडकडाटासह पावसाची सुरुवात होताना दिसत आहे. आणि पंचवीस तारखेच्या सुमारास पाहायला गेलं तर पावसाचा जोर थोडासा वाढलेला आहे. हैदराबाद, सिद्दीपेठ आणि रामगुडम ह्या साईडला रामगुडम ह्या साईडला बऱ्यापैकी पाऊस म्हणजे कडकडाटसह मुसळधार पावसाची शक्यता दाखवत आहे. हैदराबाद, नेलगोंडा, खम्मम ह्या साईडला ढगांची गर्दी वाढलेली आहे पंचवीस तारखेला. हे पंचवीस तारखेचं दिसत आहे. आणि त्याचवेळी पाहायला गेलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये पूर्व किनारपट्टीला विदर्भ साईडला पावसाची एंट्री दाखवत आहे. कापशी, चंद्रपूर ह्या साईडलापर्यंत पाऊस येऊन पोहोचलेला आहे. हलक्याचा पावसाची सरी तिथं येतील असं हे मॉडेल दर्शवत आहे. बऱ्यापैकी पाऊस हे पाहायला गेलं तर आता सुरुवात पंचवीस तारखेपासून महाराष्ट्रात होणार आहे. पावसाची शक्यता एंट्री पा महाराष्ट्रात होणार आहे. आणि पंचवीस तारखेच्या रात्रीपासून रामगुडम, आलियाबाद आणि चंद्रपूर, आदिलाबाद, चंद्रपूर ह्या साईडला बऱ्यापैकी पावसाची शक्यता जाणवत आहे. हवामानाचं थंडी गारवा ह्याचा जर विचार केला तर आज पहाटे पहाटे थोडीशी थंडी जाणवणार आहे. का तर थेट जी हवा येते उत्तर भागातून येते, त्यामुळं महाराष्ट्रात आणि उत्तर भागात सुद्धा थोडीशी थंडी आज जरा जास्त जाणवणार आहे. का सतरा सेल्सिअस तापमान हे महाराष्ट्रात, कर्नाटकात, किनारपट्टीला, पश्चिम किनारपट्टीला राहणार आहे. तसेच उद्या अकरा वाजता जर पाहायला गेलं तर अकरा वाजता एक कमी दाबाचे क्षेत्र विकसित होताना दिसते. चक्राकार स्थिती हैदराबाद, बेळगाव या स्थितीचा ह्या बाजूला झालेली आहे, त्यामुळे तापमान तिथं वाढलेलं आहे. दुपारनंतर एक दोनच्या सुमारास पाहायला गेलं तर संपूर्ण बेळगाव, हैदराबाद या साईडला लो प्रेशर तर आहेच आणि तापमानसुद्धा बऱ्यापैकी आहे, तीस सेल्सिअस अंश तापमान आहे. पावसाचे ढग पाहायला गेलं तर हैदराबाद, विशाखापट्टणम, भुवनेश्वर ह्या दोन तीन दोन दिवसाचा अंदाज आहे. ह्यो चोवीस तारखेलाही उद्या परवा दिवशी एवढ्यात तिथं पावसाचे ढग जमणार आहेत. आणि पंचवीस तारखेला पाहायला गेलं तर ह्यामध्ये सांगितले गारपीट व्हायची शक्यतासुद्धा सांगत आहे. रामगुंडम तिथलं बिजापूर साईड आहे, गारपीट व्हायची शक्यता जास्त. मुसळधार पाऊस आणि गारपीट, वादळी वाऱ्यासारखं वादळी वाऱ्यासह गारपीट यामध्ये सांगत आहे. पंचवीस तारखेला चंद्रपूर, रामगुंडम ह्या साईडला, म्हणजे चंद्रपूर म्हणजे महाराष्ट्रात बऱ्यापैकी लातूर, नांदेड ह्या साईडला पावसाची एंट्री दाखवत आहे आणि तिथूनच पूर्वेकडे सरताना पाऊस दाखवत आहे. म्हणजे पंचवीस तारखेला पावसाची एंट्री सांगितलेलं आहे. पंचवीस तारखेपासून महाराष्ट्रात पाऊस चालू होईल आणि क्वचित ठिकाणी गारपीटसुद्धा व्हायची शक्यता वाटत आहे. आणि चंद्रपूर, गोंदिया ह्या साईडला बऱ्यापैकी पाऊस पुढे पडेल. नांदेड, नागपूर साईडला विजेच्या कडकडाटासह गारपीट व्हायची शक्यता पुढे हे मॉडेल सांगत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ताजे अपडेट पाहण्यासाठी, रोजच्या रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाल रंगाचं बटन ऑल या बटनावर.